नमस्कार मित्रांनो, खरं तर आपल्या वाड्याची म्हणजे आपल्या वाड्यामध्ये किती गुरं आहेत त्याची आपण व्हिडिओ बनवले, परंतु एक छोटीशी व्हिडिओ एक 2 मिनिटाची बनवते आहे की खास करून गुलशनसाठी. कारण का गुलशनच्या बोलतात ना, एक gulshan तयार होता जवानीमध्ये, म्हणजे 2000 त्याच्या आधी 18पासून एक 17पासून तयार होता. पण एवढ्या वर्षात मी त्याला कधी तुमच्यासमोर ती चांगल्या प्रकारे प्रमोट नाही करू शकलो, कारण का तेव्हा मी खरं तर व्हिडिओ बनवत नव्हतो आणि कॅमेरा फेस करणं माझ्यासाठी खूप कठीण होतं त्यावेळेस. म्हणजे सोपंच गोष्टी आहे खरं तर, पण आपण कसं थोडा स्वभाव आपला वेगळा आहे, त्याच्यामुळे आपण ते गोष्टी करण्यासाठी लाजत होतो. परंतु एक मनाला खंत राहून गेली की जसं मी कबीरची किंवा सुष्मितच्या किंगची, त्यानंतरला आज मोऱ्याची व्हिडिओ, त्यानंतरला आपला बिग पांडू, स्मॉल पांडू, अशा प्रत्येक बैलांच्या मी व्हिडिओ आज जवानीच्या तुम्हाला दाखवते. माझ्या गुलशनची मी व्हिडिओ त्यावेळेस दाखवायला खरंच माझ्याकडे राहून गेलं, कारण का इतका सुंदर बैल होता ना त्यावेळेस मित्रांनो. जसे आजची तब्येत आहे ना तीच तब्येत त्यावेळेस पण होती, फक्त बदल काहीच नाही घडला त्याच्यामध्ये. बघा, जी आधी तब्येत होती तीच तब्येत आता पण आहे, फक्त तो कलर थोडासा डाऊन झाला आहे. आणि शिंगं वगैरे बघा, शिंगामध्ये पण अजून काय फरक पडला नाही, शिंगं पण तशीच आहेत. माझ्या बैलाला त्यावेळेस मी म्हणजे आज खूप मला कधी कधी लई वाईट वाटतं की यार मी आज सर्व बैलांना प्रमोट करू शकलो, सर्व बैलांचे व्हिडिओ दाखवल्या, त्यांचे व्हिडिओ जवानीच्या केल्या, परंतु माझ्या गुलशनचे मी व्हिडिओ नाही करू शकलो. ह्याची खंत मला सतत म्हणजे माझ्या मनाला टोचत राहते, कारण का मी माझ्या गुलशनची जवानी जर दाखवली असती ना, खरंच काय रुबाब होता यार. मी तर तो अनुभवला स्वतःच्या डोळ्यातून, परंतु तेच जर कॅमेऱ्यात टिपून जर तुमच्यासमोर ते झुंजी तुम्ही बघितलं की झुंजीमध्ये त्याचा रुबाब तुम्हाला माहितीच भेटला, परंतु असं पर्सनली एका मस्त व्ह्यूमध्ये आपल्या गुलशनचा मी रुबाब दाखवायला विसरलो, म्हणजे राहून गेलं माझ्याकडून. आज त्या गोष्टीची मला खरं तर खूप म्हणजे खूप मनाला खंत होते, कारण का असा बैल प्रत्येकाच्या नशिबात नाही. आज पण बघा, आज गुलशनसोबतचे बडवलेले बैल सर्व म्हणजे अक्षरशः त्यांची बॉडी आता उतरले पूर्ण, म्हणजे संपत आलेत. पण gulshan बघा आजही मित्रांनो 2025 चालू आहे, आपण 2022मध्ये बडवला गुलशनला 12 वर्षानंतरला, म्हणजे 12-15 वर्षाचा, आज 15-16 वर्षाचा बैल आपला gulshan. पण आजही बघा त्याची बॉडी, आज तुम्ही समोर टिकू बघू शकताय, टिकूमध्ये आणि गुलशनमध्ये खूप काय फरक आहे बघा. तर एवढं राहून गेलं होतं माझ्याकडून, त्यासाठी मी ही व्हिडिओ केली. खूप काही सांगायचं होतं तसं तर मी जीवन कहाणी वगैरे बनवली गुलशनची, परंतु जी मजा त्याच्या बॉडीमध्ये तेव्हा होती ना ती दाखवायला राहून गेली माझ्याकडून. सॉरी gulshan. हे या टिकू सरली या. तर असा आपला gulshan आहे भावानो, त्यासाठी फक्त 2-3 मिनिटाची व्हिडिओ बनवली. तशी तर वाड्याची व्हिडिओ येणारच आपल्या, तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो.
आणि लाईक शेअर तर तुम्ही करतायच आणि ज्याप्रमाणे त्या बाकीच्या व्हिडिओना सपोर्ट करताय तसं म्हणजे ह्या नवीन चॅनलला पण आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.